सर्वप्रथम सगळ्यांना राम राम, सर्वांना शुभ सकाळ. माझ्या बंधू आणि भगिनींना, माझ्या आजीबाबांना, माझ्या काकूंना, काका काकू सर्व जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना सर्वांना लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना माझ्या प्रथम नमस्कार. तर सकाळी सकाळी उठून मुलाचा डब्बा करून मी या ठिकाणी बांधून दिलेला आहे. आणि आपण काही काम करत असतो, त्या कामाची आपल्याला सवय असते, तर ते काम आपल्याला जड जात नाही. मात्र हे काम माझ्या माझ्या मर्यादेच्या पलीकडे आहे, कारण मी शि दहावी फेल आहे आणि एडिट करणं किंवा शूटिंग करणं आणि ते ब्लॉगिंग करणं हे माझ्या मला शक्य नव्हतं. पण तरीसुद्धा मी स्वतःला जिद्दीने काहीतरी करण्याचे ठरवलेलं आहे. स्वतःला मी सिद्ध करायचा प्रयत्न करत आहे. आपण मी हाऊसवाईफ आहे आणि शेतात जाण्याऐवजी मी काहीच करू शकत नाही. कपडे शिवत होती मध्यंतरी, तर कुठल्या तरी कारणामुळे मी ते बंद केले आणि त्यामुळे मी मुलांकडून कसं तरी म मुलांकडून हे चॅनल उघडून घेतलं आणि त्या ठिकाणी चार वर्षापासून खूप मेहनत करत आहे. पण जेव्हा भगवंताची इच्छा इच्छा असेल तेव्हाच मी सक्सेस होईल. पण माझे कार्य करायचं मी असंच चालू ठेवील. या ठिकाणी दूध आणलेलं आहे, मी ते गाळून चाळणीने, बारीक चाळणीने गाळून मगच गरम करते. या ठिकाणी दूध गरम करून फक्त एक मुलगा दूध पितो आणि त्याचे वडील पितात.
तुम्ही दिखता नहीं तो मात्या तुम्हाला चेहरा दिसत नाही.
मी माझ्या पथ्य आहे दुधाचं आणि लहान मुलगा तर अजिबात पित नाही. या ठिकाणी त्याच्या डब्बा बांधून दिलेला आहे आणि त्या ठिकाणी सकाळी जे भांडे निघतात जेवणाचे किंवा चहाचे ते मी घासून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दूध गरम होत आहे एकीकडे आणि एकीकडे मी भांडे घासत आहे. किंवा मुलं काही काही मागत असतात, पैसे दे किंवा म टिफिन दे किंवा कपडे. सकाळी सकाळी खूप घाई असते, तरीसुद्धा मी स्वतःला म्हणजे समजावते, मनाला समजावते की आपल्याला अजून वेळ गेलेली नाही, आपल्याला काहीतरी करायचं आहे. म्हणजे ज जोपर्यंत शरीरात दम असतो तोपर्यंत लोक काम करण्याची इच्छा ठेवतात. आमच्याकडे कडे आमच्याकडे एक म्हण आहे, तर जित्ता जीवाला हंता असते. मग हे मी का नाही करायचं, माझी तर वय चाळीस आहे अजून.
तर मला काहीतरी करून दाखवायचे आहे. आणि का कुणास ठाऊक मी नाही पण सक्सेस झाले या फील्डमध्ये, या यूट्यूबमध्ये, तरी मला हे करायला आवडेल. का जेव्हा आपण बघतो ना, आठ दिवसां अगोदरच्या व्हिडिओ बघतो, म्हणजे एवढा मनाला आनंद आनंद होतो, तर हे कुणालाच आपण सांगू शकत नाही आणि जतवू शकत नाही की आपण असे दिसतो किंवा आपण असं काम करत असतो किंवा आपण हे शूट केलेलं आहे, म्हणजे आपण असं वागतो. हा व्हिडिओ मी दहा वर्षानंतर बघितला तर मलासुद्धा मनाला खूप अभिमान प्रा वाटेल, प्राऊड वाटेल. आणि का कुणास ठाऊक मला खूप आवडतं यूट्यूबला व्हिडिओ करायला, मला आवडतंच. मला या व्हिडिओ करण्याबद्दल घरच्यांच्या खरंच नकार होता, पण मला म्हणतात ना, आपल्याला जी वस्तू आवडते आपण ती खूप प्रयत्न करतो घ्यायच्या. तसं मला यूट्यूब करायला खूप आवडतं आणि त्यामधून माझी एक छोटीशी आशा पण आहे, मी एक ना एक दिवस यामध्ये सक्सेस नक्कीच होणार हे मला नक्कीच वाटतं. त्यामुळे मी कंटिन्युअसली चालू ठेवील. संक्रांत म्हणजे आमच्याकडे कर संक्रांतची करच्या दिवशीपासून माझी तब्येत खराब आहे. तर आज आहे शुक्रवार, तर आज शुक्रवारी मी व्हिडिओ शूट केला. एवढे दिवस केलेला नाही कारण की तब्येतच अशी खराब होती. तो प्रॉब्लेम मी कुणालाच सांगू शकत नाही. सोशल मीडियावर कदाचित मी जर मी सोशल मीडियावर कदाचित मी फेमस म्हणजे सक्सेस झाली तर मी एखाद्या वेळेस तो प्रॉब्लेम सांगेल. बऱ्याचशा स्त्रियांना असेल माझ्यासारखा प्रॉब्लेम, पण तो प्रॉब्लेम मी तेव्हाच सांगेल. आत्ता सांगून मला स्वतःची फजिती किंवा हसून करून करून घ्यायचं नाही आहे. म्हणजे आता मी ज्या त्रासातून जात आहे माझ्या गावात किंवा माझे रिलेटिव्ह, माझे सर्व लोकं, त्यांना मला माझा त्रास माहीत आहे. म्हणजे तुम्हालाही सांगून किंवा सोशल मीडियावर हा त्रास सांगून म्हणजे फक्त हसाय हसण्याची पात्र मी होईल. त्यामुळे मी माझा प्रॉब्लेम मी सोशल मीडियावर सांगू शकणार नाही. या ठिकाणी मी मसाला करून दोघं मुलांचं जे म्हणजे डब्बा झालेला आहे आणि ते गेले कॉलेजला. एक अकरावीला आहे आणि एक बी एस सी दुसऱ्या वर्षाला आहे. आणि या ठिकाणी त्यांनी नर्सिंग असिस्टंट आर्मीची भरती पास केलेली आहे, रनिंग पास केलेली आहे, मेडिकल तो पास झाला. आता फायनल रिझल्ट त्याच्या लागेल फेब्रुवारी, तर मार्चमध्ये मार्चमध्ये लागला. आनंदाची बातमी येईल तर भगवंता कृपाने खूप चांगलं होईल आणि या ठिकाणी माझे टेन्शनसुद्धा जाईल. या ठिकाणी मी समार करून घेतलेला आहे, म्हणजे काळा समार. काळा समार करून आता तर पाटल्यावर कोणीच वाटत नाही, निस्सय आणि वराट्यावर तर मी सुद्धा निस्सय वराटा आता वापरतच नाही, मिक्सर आलेले आहेत. या ठिकाणी मी वाटाण्याची भाजी करत आहे. वाटाण्याची भाजी करून या ठिकाणी मला भाकऱ्या करू की पोळ्या करू खूप दुविध्यामध्ये होती. मला आज जायचे आहे केंद्रात. मला तसं तर जायचं होतं गुरुवारीच, पण तब्येत अशी बरी राहत नाही, त्यामुळे मी कॅन्सल केलं आणि मला आज केंद्रात जायचे आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक मार्ग, म्हणजे आमच्या तालुक्याच्या गावाला केंद्र असतं, त्या ठिकाणी मला जायचं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी पटापट भाकरी टाकून घेतलेल्या आहेत आणि भाकरी टाकून झाल्यावर मग मी फायनली तयारी करून केंद्रासाठी जाणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत चला आणि असेच आपल्या बहिणींना किंवा दुसरे लहान यूट्यूबर असतील त्यांना माझ्या मला जसा सपोर्ट कराल तसं त्यांना देखील करा, हीच माझी देवाचरणी प्रार्थना आहे. आणि एवढंच निवेदन करू शकते तर खरंच लहान लोकांना तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाशिवाय यूट्यूबमध्ये कुणी काहीच करू शकत नाही. जसे देवाजवळ भक्त येतात आणि देवाला प्रसन्नता वाटते, आ आदर म्हणजे मनाला शांतता वाटते. आपण देवाकडे गेलो नाही तर देव एकटा पडतो समजा आणि देवाला लोकांची म्हणजे भक्तांची गरज असते, तशी यूट्यूबला तुम प्रेक्षकांची गरज नक्कीच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.